रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप सुंदर असा संत सखुबाईंचा अभंग बोलणार आहोत की त्या अभंगामध्ये संत सखुबाई देवाला म्हणते, देवा आता थोड्याच दिवसावरती आषाढी वारी आली, सगळे साधू संत आपापल्या गावावरून दिंड्या पताका घेऊन येतील, मलाही यायचं रे देवा आषाढी वारीला पंढरपूरला, परंतु कशी येऊ देवा? माझ्या घरी वारीचं नाव काढलं, पंढरीचं नाव काढलं की माझे सासू सासरवास करते, माझ्या नंदा जावा ही त्रास देतात मला, आणि वरून नवऱ्याचं काय सांगावं? नवऱ्यासमोर जर वारीचं नाव काढलं ना तर नवरा मोठा धिंगाणा घालतो. देवा कशी येऊ मी, सांगा ना. माझं मन आतुर झाले तुमच्या भेटीसाठी, काही करू? तो सोहळा मला माझ्या डोळ्यांनी पाहायचा आहे. चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये सगळे साधू संतांचे दाटी होईल, सगळे साधू संत प्रत्येक घाटावरती कीर्तन चालू असतील, सगळे साधू संत कीर्तनाचा महिमा ऐकतील आणि मी मात्र माझ्या घरीच राहीन का देवा? माझ्यासाठी काहीतरी करा ना, मलाही यायचंय तू सोहळा पाहिला. असा गोड भावार्थ आहे ह्या अभंगामध्ये बरं का माऊली, सर्वांनी नक्की ऐका. चला तर आता आपण अभंग बोलूया. आली आषाढी एकादशी, चालल्या दिंड्या पंढरीशी. आली आषाढी एकादशी, चालल्या दिंड्या पंढरीशी. सखुबाई बोले विठ्ठलाशी, येऊ कशी सांगा सांगा पांडुरंगा, येऊ कशी सांगा सांगा पांडुरंगा. घरी सासूचा सासरवास, घरी सासूचा सासरवास, नंदा जावा देती त्रास, वरून नवऱ्याचा वनवास, मांडीला धिंगाणा धिंगाणा पांडुरंगा, येऊ कशी सांगा सांगा पांडुरंगा, येऊ कशी सांगा सांगा पांडुरंगा. आली आषाढी एकादशी, चालल्या दिंड्या पंढरीशी. आली आषाढी एकादशी, चालल्या दिंड्या पंढरीशी. सखुबाई बोले विठ्ठलाशी, येऊ कशी सांगा सांगा पांडुरंगा, येऊ कशी सांगा सांगा पांडुरंगा, येऊ कशी सांगा सांगा पांडुरंगा. भीमा आणि चंद्रभागा, भीमा आणि चंद्रभागा दोन्ही थड्या भरल्या गंगा, सखूच्या ध्यानी पांडुरंगा आणिला डोंगा डोंगा पांडुरंगा येऊ कशी सांगा सांगा पांडुरंगा येऊ कशी सांगा सांगा पांडुरंगा. आली आषाढी एकादशी चालल्या दिंड्या पंढरीशी. आली आषाढी एकादशी चालल्या दिंड्या पंढरीशी. सखुबाई बोले विठ्ठलाशी येऊ कशी सांगा सांगा पांडुरंगा येऊ कशी सांगा सांगा पांडुरंगा येऊ कशी सांगा सांगा पांडुरंगा. चंद्रभागेच्या वाळवंटी, चंद्रभागेच्या वाळवंटी साधू संतांची झाली धाटी, आतुरले मन तुझ्या भेटी. धाव श्रीरंगा रंगा पांडुरंगा, धाव श्रीरंगा रंगा पांडुरंगा येऊ कशी सांगा सांगा पांडुरंगा येऊ कशी सांगा सांगा पांडुरंगा. आली आषाढी एकादशी चालल्या दिंड्या पंढरीशी. आली आषाढी एकादशी चालल्या दिंड्या पंढरीशी. सखुबाई बोले विठ्ठलाशी येऊ कशी सांगा सांगा पांडुरंगा येऊ कशी सांगा सांगा पांडुरंगा येऊ कशी सांगा सांगा पांडुरंगा. टाळ आणि मृदुंगाची घाई, टाळ आणि मृदुंगाची घाई, नाचती संत जना पायी, पिताही विठ्ठल रखुमाई, गाती अभंगा भंगा पांडुरंगा, गाती अभंगा भंगा पांडुरंगा येऊ कशी सांगा सांगा पांडुरंगा येऊ कशी सांगा सांगा पांडुरंगा. आली आषाढी एकादशी चालल्या दिंड्या पंढरीशी. आली आषाढी एकादशी चालल्या दिंड्या पंढरीशी. सखुबाई बोले विठ्ठलाशी येऊ कशी सांगा सांगा पांडुरंगा येऊ कशी सांगा सांगा पांडुरंगा येऊ कशी सांगा सांगा पांडुरंगा. आणिला डोंगा डोंगा पांडुरंगा घातला धिंगाणा धिंगाणा पांडुरंगा धाव श्रीरंगा रंगा पांडुरंगा गाती अभंगा भंगा पांडुरंगा.
माझा अभंग आवडला असेल माऊली तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका बरं का माऊली. रामकृष्ण हरी.